जय महाराष्ट्र मित्रांनो, राज्याच्या राजकारणातून आताची एक ताजी बिग ब्रेकिंग, राज्याच्या राजकारणात खळबळ उडून देणारी महत्त्वाची बातमी. भाजपाचा पुढील काही महिन्यातला प्लॅन अगोदरच समोर आला. भाजपा शिंदेगट विलीन करण्याचा भाजपाचा सर्वात मोठा डाव नेमकं काय झालंय हे सविस्तर बघण्याअगोदर चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करून बेल आयकॉन प्रेस करा, म्हणजे रोज नवनवीन राजकीय घडामोडी तुम्हाला बघायला मिळतील. तर आपण या महत्त्वाच्या बातमीपत्रास सुरुवात करूया. गेल्या काही दिवसापासून राज्याचं राजकारण चांगलेच तापलेलं आहे. राज ठाकरे, उद्धव ठाकरे यांचं मनोमिलन, एकनाथ शिंदे यांच्यावर भाजपा नाराज, अजित पवार आणि देवेंद्र फडणवीस यांची जोडी हिट ठरली आहे. त्यात एकनाथ शिंदे यांची महत्त्वाकांक्षा तसेच अमित शाह यांच्याशी त्यांची वाढलेली जवळीकता तसेच नरेंद्र मोदी आणि देवेंद्र फडणवीस यांची जमलेली गट्टी. परंतु राज्याच्या राजकारणात ह्या एकमेकांच्या आघाडी गटांमुळे राजकारण हे वेगळ्या पद्धतीने पुढे येताना दिसत आहे. राज्यात गेल्या काही दिवसापासून भाजप हे एकनाथ शिंदे यांच्यावर नाराज दिसत आहे. सध्या काही महामंडळं ही वाटप होणार आहे, त्यामध्ये एकनाथ शिंदेंना चांगलंच भाजपाने डावललेलं दिसत आहे आणि स्वतःकडेच 50%पेक्षा जास्त महामंडळ घेऊन 2 नंबरला अजितदादा यांच्या पक्षाला महामंडळ देणार आहेत. परंतु जास्त आमदार असलेल्या शिंदेंना मात्र यातून डावललेलं दिसत आहे. त्यामुळे शिंदेंवर भाजपा आता सध्या नाराज दिसत आहे. जेव्हा सरकार स्थापन होत होतं तेव्हा 2.5 वर्ष मुख्यमंत्रीपद देऊनसुद्धा एकनाथ शिंदे हे मुख्यमंत्री पदाच्या वेळी नाराज झाले होते आणि त्यांच्या दरेगावात जाऊन बसले होते. त्यावेळीपासून भाजपाचा एकनाथ शिंदे यांच्या गटावर राग आहे. परंतु राज्याचं राजकारण बघता शिंदेंना जवळ घेऊन त्यांच्या खासदारांचा वापर केंद्रात करण्यासाठी भाजपाही त्यांच्याजवळ आलेली आहे. परंतु आता जो काही कोर्टाचा निर्णय येत्या जुलै महिन्यात 16 तारखेला जो धनुष्यबाण आणि शिवसेना पक्षाचा निकाल सुप्रीम कोर्टात आहे, जर भाजपाची वक्रदृष्टी शिंदेंवर नाराज झाली तर निकाल काहीही लागू शकतो आणि पुन्हा एकदा मूळ पक्ष आणि चिन्ह हे उद्धव ठाकरेंना भेटणार आणि सर्व जो शिंदेगट भाजपाचे जे काही नेते आहेत त्यांच्यात बैठक होऊन पुन्हा एकदा तो सर्वजण हे भाजपामध्ये विलीन होण्याची दाट शक्यता वर्तवण्यात येत आहे. भाजप म्हणजेच शिंदेगट आणि शिंदेगट म्हणजेच भाजपा अमित शाह यांच्याद्वारेच चालवलं जातो असा आरोपसुद्धा संजय राऊतांनी काही दिवसांपूर्वी केला होता. आता तोच आरोप सध्या खरं होण्याची शक्यता आहे आणि शिंदेगट पूर्णतः विलीन भाजपामध्ये होऊन आता येणाऱ्या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीच्या आधी जागा वाटपाचं सुद्धा काही चिंता करण्याचं कारण नाही असं भाजपाच्या नेत्यांचं म्हणणं आहे. कारण जो काही शिंदेगट आहे तेच म्हणजे भाजपा आणि आता जर शिंदेगट विलीन झाला निकालानंतर तर भाजपाला त्याचा फायदा होऊन पुन्हा एकदा राज्यात स्वतःच्या स्वबळावर निवडणूक लढवायची आहे आणि अनेक ठिकाणी त्यांचे उमेदवार सुद्धा आहेत. त्यामुळे येत्या काळात शिंदे गटाला भाजपामध्ये विलीन करून स्वबळाची तयारी भाजपाने केल्याचं सगळीकडेच चर्चेलं जात आहे. परंतु राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे एकत्र आल्याने त्या दिवशीचं मराठी माणसाचं मुंबईतील वातावरण, महाराष्ट्रातील वातावरण हे अतिशय भावनिक, इमोशनल होतं. त्यामुळे भाजपाचा पाडाव ठाकरे बंधूंपुढे लागणार नाही अशी शक्यता वर्तवण्यात येत आहे. राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे एकत्र आल्याने मुंबई, ठाणे, नवी मुंबई, रायगड, पनवेल महानगरपालिका तसेच नाशिक, छत्रपती संभाजीनगर तसेच इतर ज्या ठिकाणी शहरी भागात मनसेची ताकद आहे तशीच ग्रामीण भागात आणि शहरी भागातसुद्धा उद्धव ठाकरेंची ताकद आहे. मराठी माणसाची इच्छा 18-19 वर्षानंतर पूर्ण झाल्यानंतर दोघांनी जर एकत्र निवडणूक लढवली तर भाजपाचा बाजार हा उठणार यात काही शंका नाही आणि भाजपा त्यामुळे स्वतःची ताकद वाढवण्यासाठी शिंदेगट भाजपामध्ये विलीन करू शकतो. मित्रांनो, तुम्हाला काय वाटतं? आता जी सुनावणी शिवसेना पक्ष आणि चिन्हाची आहे त्यानंतर शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे यांना पक्ष आणि चिन्ह मिळावं का? तुम्हाला काय वाटतं? तुम्ही सुद्धा तुमच्या प्रतिक्रिया हो किंवा नाहीमध्ये नक्की कमेंटमध्ये कळवा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.